लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस साठी सर्व विभागातील कर्मचाऱ्यांच्या नेमणुका निवडणूक ड्युटीसाठी करण्यात आलेल्या आहेत. निवडणूक कामकाजासाठी चार गटाची एक टीम निवडणूक कामासाठी निवडणूक कामकाज पार पाडण्यासाठी बनवण्यात आलेली आहे. सर्वांचे प्रशिक्षण सुद्धा झालेले आहे. कामकाज कसे करावे याबाबत सर्वांना माहिती झालेली असेलच, परंतु यामध्ये PRO, केंद्रअध्यक्ष, पहिला मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी आणि तिसरा मतदान अधिकारी यांची कामे कोणकोणती आहे याबाबत दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती घेऊया. सोबतच मतदान घेत असताना महत्त्वाच्या कोणत्या गोष्टींवर आपण लक्ष दिलं पाहिजे ह्या सुद्धा गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. म्हणून video महत्त्वाचा आहे. मधील सर्व माहिती निवडणूक आयोगातील केंद्राध्यक्षाच्या पुस्तकामधून घेण्यात आलेली आहे, तसेच निवडणूक आयोगानं बनवलेल्या पीपीटी मधून सुद्धा घेण्यात आलेली आहे. या व्हिडिओमधील सर्व माहिती शंभर टक्के अधिकृत आहे, म्हणून video शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहत आहात at the rate way to info हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीचे कार्य करणाऱ्या टीमचे कार्य पाहण्याच्या आधी या निवडणुकी संदर्भात महत्त्वाचे मुद्दे आपण समजून घेणार आहोत. म्हणजेच निवडणुकीचे कार्य करत असताना तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. सर्वप्रथम निवडणूक आयोगाने जे आपल्याला साहित्य दिलेलं आहे ते आपल्याच टीमचे आहे का याची पडताळणी करणे, सर्व साहित्य योग्य पद्धतीने देण्यात आलं आहे का त्याची पडताळणी करणे, निवडणूक केंद्रावर जाताच राजकीय लोकांचे फोटो फलक झाकणे किंवा उलटे करणे, निवडणुकीचा योग्य निवडणूक कक्ष तयार करणे, मशीन जोडणी करणे, बी व्ही सी या पद्धतीने मशीन जोडणी आपल्याला करायची आहे. निवडणूक कक्षात मॉकपोल प्रत्यक्ष निवडणुकीच्या नव्वद मिनिटं आधी घ्यायचा आहे. पन्नास प्रत्यक्ष मतदान करून आणि सात चिठ्ठ्या ह्या व्ही व्ही पॅट शाईच्या म्हणजे ते योग्य पद्धतीने कार्य करत आहे की नाही, त्याच्यामध्ये शाई आहे की नाही या पद्धतीच्या त्या असतात. आणि सत्तावन्न चिठ्ठ्या ज्या आपल्या मॉकपोलमधून येतील त्या सर्व आपल्याला काळ्या लिफाफामध्ये बंद करायच्या आहेत. त्यानंतर मशीन बंद करायची आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदानासाठी सुरू करायची आहे. तेव्हा जेव्हा आपण मशीन चालू करणार आहोत परत तेव्हा सात चिठ्ठ्या अजून त्यामध्ये व्ही व्ही पॅटमध्ये पडणार आहेत, परंतु त्या चिठ्ठ्या तशाच आपल्याला राहू द्यायच्या आहेत, त्या काढायच्या नाही आहेत. फोटो ओळखपत्र नसलेल्या मतदारांची ओळख पटवण्यासाठी निवडणूक आयोगाने आपल्याला बारा कागदपत्रांची यादी दिलेली आहे, त्या आपल्याला त्याची ओळख पटवायची आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा वेळ हा सकाळी सात ते सायंकाळी सहा एवढा असणार आहे. निवडणुकीच्या कामासाठी बनवलेल्या टीममधील केंद्रअध्यक्ष, पहिला मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी आणि तिसरा मतदान अधिकारी यांचे कामं आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेणार आहोत. पहिला मतदान अधिकारी त्याचे कार्य कोणते असेल तर मतदार याद्यांच्या चिन्हांकित प्रत हाताळणे आणि मतदारांची ओळख पटवणे हे झालं पहिल्या मतदान अधिकाऱ्याची कामे. दुसरा मतदान अधिकारी याचे कामे पक्क्या शाईचा प्रभारी तो राहील. नमुना सतरा अ मधील मतदान नोंदवही त्याच्याकडे असेल. मतदारांची स्वाक्षरी किंवा अंगठा घेणे हे त्याचे काम राहील. प्रत्यक्ष मतदाराला मतदार चिठ्ठी देणे हे सुद्धा त्याचे काम राहील आणि मतदाराचा पुरावा म्हणजे इपिक नंबर नोंद करणे हे सुद्धा त्याचे कार्य असेल. तिसरा मतदान अधिकारी याचे कार्य कोणते आहे या ठिकाणी समजून घेऊया. एक तर कंट्रोल युनिट त्याच्याकडे असेल, मतदार चिठ्ठी जमा करून घेणे हे सुद्धा त्याचे कार्य असेल आणि कंट्रोल युनिटवरील बॅलेट देऊन मतदानासाठी युनिट सुरू करणे हे सुद्धा त्याचे काम असेल. केंद्र अध्यक्षाची कामकाज करण्याची पद्धती तुम्ही समजून घेतलेली असेलच. कागदपत्र भरण्यासंबंधी सगळं प्रशिक्षणामध्ये तुम्ही समजून घेतलं असेल, परंतु त्या व्यतिरिक्त आपली कोणकोणती महत्त्वाची जबाबदारी आहे केंद्र अध्यक्षांची ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मतदान कक्ष तयार करणे, नियमबद्ध पद्धतीने तयार करणे हे आपल्याला काम महत्त्वाचे करायचे आहे. प्रचारावर बंदी घालणे, शंभर मीटर पर्यंत कोणी प्रचार प्रसार करत असेल तर ते रोखण्याचे काम सुद्धा केंद्र अध्यक्षाचे आहे. बेशिस्त मतदारांना मतदार केंद्रातून बाहेर काढणे हे सुद्धा काम आपल्याला केंद्र अध्यक्षांना करायचे आहे. शंभर मीटर परिसरामध्ये मोबाईल बंदी करणे, फोटोशूट बंदी करणे, गाणे वाजवण्यास बंदी करणे हे सुद्धा काम आपल्याला करायचे आहे. निवडणुकी दरम्यान आचारसंहितेचे उल्लंघन जर होत असेल, असे कृत्य होत असेल तर क्षेत्रीय अधिकाऱ्यांना त्यासंबंधी माहिती देणे हे सुद्धा काम केंद्र अध्यक्षांना करायचे आहे. मतदान केंद्र परिसरात शांतता व सुव्यवस्था कायम राखणे हे सुद्धा काम केंद्र अध्यक्षांना करायचे आहे. मतदानाच्या कामासंबंधी गोपनीयता राखणे हे सुद्धा केंद्र अध्यक्षांचं काम आहे. केंद्र अध्यक्षांना निवडणुकीसंबंधी सूचना फलक लावणे, वेळोवेळी लोकांना सूचना करणे, मतदारांना सूचना करणे, इथल्या सोबतच्या टीमला इतर सूचना करणे हे सुद्धा काम केंद्र अध्यक्षाचं असणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित सुरळीत पार पडत आहे की नाही या सर्व कक्षांवर आपल्या मतदान केंद्रावर लक्ष देणे हे सुद्धा महत्वाचे काम केंद्र अध्यक्षाचे असणार आहे. केंद्र अध्यक्षांनी प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी मॉकपोलमधील मतदान पूर्ण सी आर सी झाली आहे की नाही, कोणतं मत त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही ना, याची पडताळणी सुद्धा आपल्याला प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी करायची आहे. लोकसभा निवडणुकीसाठी तुमची नेमणूक किंवा नियुक्ती झालेली असेल तर निवडणूक टीममध्ये कुठलीही त्रुटी राहणार नाही, कोणतीही समस्या राहणार नाही याची सामूहिक जबाबदारी आपल्याला घेऊन कार्य करायचे आहे. जरी तुम्ही एक दोन तीन नंबरवर मतदान अधिकारी म्हणून कार्यरत असाल, परंतु आपल्याला काम करत असताना एकच टीम म्हणून काम करायचे आहे. आपण देश कार्य, राष्ट्रीय कार्य म्हणून आपल्याला ही जबाबदारी पार पाडायची आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी नियुक्ती झालेल्या, नेमणूक झालेल्या सर्व अधिकाऱ्यांना निवडणुकीच्या कामासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा. लोकसभा निवडणूक मतदान अधिकाऱ्यांची कार्य सांगणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. Thank you for watching.